जय शिवराय. सरखेल कान्होजी आंग्रे. इंग्रजांचा पहिल्यांदा धोका ओळखला तो शिवरायांनी. किनारपट्टी सुरक्षित राहावी म्हणून त्यांनी प्रबळ आरमाराची निर्मिती केली. हा इंग्रज धोका मराठ्यांना कळला म्हणून इंग्रजांना महाराष्ट्रात यायला अठराशे अठरापर्यंत जमले नाही. बंगालही गेला, मद्रासही गेला, मात्र महाराष्ट्र इंग्रजांच्या हाती लागला नाही. याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापलेले प्रबळ आरमार. इंग्रजांना तर समुद्र आपल्याच मालकीचा वाटत असे. व्यापार करतो च्या नावावर राज्यच करतो असा त्यांचा हेका चालला होता. या मुजोरीला प्रत्युत्तर देण्यासाठी मराठा आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे समर्थ होते. कान्होजी आंग्रेंचे वडील तुकोजी संकपाळ यांना शिवकाळात सुवर्णदुर्गाची किल्लेदारी मिळाली होती. कान्होजींचा जन्म हा सुवर्णदुर्गावरच झालेला. पुढे राजाराम महाराजांच्या काळात कान्होजींनी सरखेल हा किताब मिळवला. पुढे या आंग्रे घराण्याच्या स्वराज्यातील अव्याहत सेवा केली. कोकणपट्टी आंग्रेंमुळे निश्चिंत होती. समुद्रातून येणाऱ्या परकीयांच्या लाटा आंग्रे घराणे आपल्या गलबतांनी रोखत होते. जव्हार, कल्याण, भिवंडी, कर्जत, राजमाची व पेठचा किल्ला अशी अनेक बलाढ्य ठाणी कान्होजींच्या ताब्यात होती. कोकणी समुद्र त्यांच्या जीवाभावासारखा होता. मुंबईजवळील खांदेरीपासून वेंगुर्ल्याजवळील रेडी उर्फ यशवंतगड एवढा प्रदेश प्रत्यक्ष त्यांच्या मालकीचाच होता. कुलाबा व विजयदुर्ग हे त्यांची मुख्य ठाणी होती. तीस चाळीस तोफा व कित्येक जहाजे त्यांच्या ताब्यात होती. कित्येक वर्षांची तपश्चर्या करून त्यांनी नाविकज्ञान मिळवले होते. कित्येक येतदेशीय व परकीय व्यापार हा या कोकण किनारपट्टीतूनच चालत असे. आंग्र्यांची इंग्रजांना आपल्या व्यापारातील केलेली लुडबुड चालत नसे. त्यामुळे चिडून ते त्यांना चावे, चोर म्हणत. आपल्याच देशात आंग्रे इंग्रजांच्या दृष्टीने चोर ठरले होते. मराठी राज्याचे नियम इंग्रजांना जाचक वाटे. लेखी परवान्याशिवाय तर आंग्रे आपल्या प्रांतात कोणालाच संचार करू देत नसत. इंग्रजांनी हा नियम मोडला. पुढे इंग्रजांनी कुलाब्यात वकील पाठवून समेटही केला. म्हणा, व्यापारासाठी आंग्र्यांची जहाजे आमच्या प्रदेशातून म्हणजेच इंग्रजांच्या प्रदेशातून जातील तर अटकाव होणार नाही व आंग्र्यांच्या प्रदेशातून इंग्रजांची जहाजे जातील तर अटकाव करू नये, असा तो समेट होता. पण आंग्र्यांचा मुख्य शत्रू जंजिरेकर सिद्दी. ते इंग्रजांच्या आश्रयाखाली मराठ्यांच्या वर चढाई करत. या सिद्दींनाही मराठ्यांनी चांगलाच तडका दिला.